मित्रांनो, आज कामावर आलो आहे. आज इकडं फिटिंग चालू आहे या वावराची. बघा, या टॅमॅटोमध्ये पुढचा खांडचो आम्ही आता बांधला आहे. आता या टॅमॅटोची फिटिंग चालू आहे. याचा विषय असा आहे मित्रांनो, या टॅमॅटो हे जे दिसत आहे ना, ते सर्व वांग्याच्या झाडावरती ग्राफ्टिंग केलेले झाडं आहेत. तर याच्या वांग्याच्या झाडावरती हे टॅमॅटो तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे कशा पद्धतीने काय आहे. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. नवीन असेल तर आपले चॅनल लाईक subscribe करून घ्या. आजचा संपूर्ण ब्लॉग कसा होतो कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा.
माझ्या पाठीमागे बघा किती झाडं लावले, फळांचे झाड आहे, परत कढीपत्त्याचं झाड आहे आणि पेरूचे पण झाडं आहेत. तर मी तुम्हाला सगळ्या झाडांची आज ओळख करून देणार आहे. तर हे आहे जांभळीचं झाड आहे. हे बघा, इकडं कढीपत्त्याचं झाड आहे. हे समोर जे दिसतंय ना, हे आहे कढीपत्त्याचं झाड. हे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे. भरपूर झाडं असे आहेत. आता इकडं बघा ना, रामफळाचं आणि गुलाबाचं झाड आहे. हे जे दिसतंय हे रामफळ आहे आणि हे पुढचं गुलाब आहे. आणि हे आहे कमळाचं झाड आहे, बर्मा कमळाचं झाड आहे. तर बघा इकडे बघा, हा उन ऊस बघा किती उंच आहे आणि एकदम काळा ऊस आहे. खायला मस्त आहे हा काळा ऊस आहे. त्याचा बुडावरून तुम्हाला समजलंच असेल, कारण हा नरम असतो आणि याच्यात रस जास्त असतो. इकडं आहे हे तुळशीचं झाड आहे, तुळस पण आहे, भरपूर झाड आहे. मी तुम्हाला सर्व झाडं दाखवणार काय काय आहे. इकडं बघा, आणि जे खाली जे दिसतंय ना हिरवं हिरवं, ते शेवंतीचं झाड आहे. हे बघा, ही पूर्ण शेवंती आहे, त्याला अजून फुलं बिलं काहीच लागलेले नाही आहे, पण शेवंतीचं झाड आहे.
जबरदस्त पाऊस चालू आहे मित्रांनो. हे बघा, इकडे फिटिंग चालू आहे. पाऊस एवढा भयानक चालू आहे ना आज. इकडे फिटिंग चालू आहे, पाऊस चालू आहे. रेनकोट घातला आहे, पण आता जास्त पाऊस वाढला तर आपण लपून घेतला आहे आणि थांबलो आहे. बघा,
हे बघा, पाऊस चालू आहे फार आमच्या इकडे. पाऊस चालू आहे.
आपण हा प्लॉट बांधला होता, तर बघा आता एकदम मस्त झाला आहे, फुलकळी लागली आहे, एकदम मस्त झाला आहे ना. आणि आता या इकडच्या प्लॉटची फिटिंग चालू आहे, पण आज पाऊस भयंकर पाऊस चालू आहे आज, त्याच्यामुळं आता आम्ही लपून घेतला आहे आणि फिटिंग पण चालू होती, पण आता पाऊस जास्त असल्यामुळे लपलो आहे. आणि याच्यामध्ये वांग्याच्या झाडावर ग्राफ्टिंग करून हे टमॅटोचा प्लॉट लावलेला आहे.
तांबटा जास्त नाही.
असं असतं मित्रांनो, कामा पाण्या पावसामध्ये शेती करावं लागते, काम करावं लागत, असं असतं शेतकरी जीवन. हे बघा, जबरदस्त पाऊस चालू आहे, इकडं पण खूप चालू आहे भरपूर. एक लाईक subscribe करून द्या.
हे बघा इकडं निमणीचं काम चालू आहे. पाण्या पावसात काम करताय, रेनकोट घालून चालू आहे काम. असं शेतकरी जीवन असतं, भयंकर शेतकरी जीवन आहे. हे बघा मित्रांनो, आता पाऊस उघडला आहे, तर आता आलो आहे पेरू खायला. हे बघा माझ्या हातात पेरू आहे ना, हे बघा पेरू लागले, हे बघा. तर आता आम्ही पेरू खातोय, पेरूवर ताव भरतोय, मस्त आहे खायला. पाऊस भरपूर चालू होता दोन तीन तास रेग्युलर, सकाळी दहा वाजल्यापासून तर आता दोन वाजत आले, सारखा पाऊस चालला होता आणि आता ऊन पडला आहे मस्तपैकी. म्हणजे एवढा काय ऊन नाही, बऱ्यापैकी आहे. ते बघा काका पण पेरू खात आहे आणि मी पण पेरू खातोय. का तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आता जेवणाची सुट्टी पण करायची आहे, दोन वाजले. तर म्हणला चला आता दोन तीन दिवस सुट्टी पडली होती, आपण हा प्लॉट पूर्ण टमाट्याचा बांधून झाला तर दोन तीन दिवस सुट्टी होती, तर आपण सुट्टीवर होतो. तर आता बांधल्यानंतर बघा प्लॉट कसा दिसतोय. आणि आता वरच्या प्लॉटमध्ये फिटिंग चालू आहे आणि वरच्या प्लॉटमध्ये नाही का वांग्याच्या झाडावरती ग्राफ्टिंग भरली आहे, म्हणजे वांग्याची उंडी घेऊन त्याच्यावरती टमॅटोची अशी फांटी घेऊन ग्राफ्टिंग, तुम्हाला माहिती असेल ग्राफ्टिंग कशी भरतात, ती भरली. त्याचा फायदा असा, जास्त पाऊस झाला तर नुकसान होत नाही, कारण जर जास्त पाऊस झाला तर टमाट्याचा झाड हा सुकून जातो पूर्ण, मुळ्या चाकूट होऊन जाते. म्हणून ग्राफ्टिंगवर जर भरला वांग्याच्या झाडावर तर वांग्याच्या झाडाचा बुड हा कडक असतो, त्याच्यामुळं खराब होत नाही, त्याच्यामुळं ग्राफ्टिंग भरली जाते आणि उत्पादन पण जास्त प्रमाणात निघतं आणि फळाची साईज पण मोठी असते, त्याच्यामुळं जास्त सहा महिने चालतं, जास्त दिवस चालतो आणि माल पण भरपूर देतो. त्याच्यामुळं लोकं ज्याला ऐपत आहे ते लोकं ग्राफ्टिंगचं झाड आणतात आणि भरतात, कारण त्याची हुंडी महाग आहे, दहा रुपयाला हुंडी एक एक झाड आणि याची दीड रुपयाला आहे या साधी टमाट्याची. त्याच्यामुळं मग ग्राफ्टिंग ज्याच्यात ऐपत आहे तेव्हा आणतं भरतात. तर अशा प्रकारे शेतीचा व्यवसाय हा केला जातो, शेती केली जाते. त्याचा ऐपत पण मग शेतकरी नाराज एकच गोष्टीवर आहे का भाव भेटत नाही, पाहिजे तसा भाव भेटत नाही, तर भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याला पण. चला तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं याच्यावरती, भाव भेटला पाहिजे का नाही, किती भेटला पाहिजे कमेंट करा. आणि आपल्या मराठी यूट्यूबर मराठी भावाला जास्तीत जास्त सपोर्ट करा, कारण आपण शेतकऱ्यांबद्दल, शेतकरी जीवन याच्याबद्दल vlog बनवत असतो आणि तुम्ही मला सपोर्ट केला पाहिजे की जेणेकरून मी अजून उत्साहात अजून जास्त याच्यात दाखवू शकतो, शेतकऱ्याच्या भावना म्हणजे शेतीबद्दल अजून दाखवू शकतो, जेणेकरून सगळ्यांना माहिती होईल की शेती करणं किती अवघड आहे आणि कशी केली जाते त्याबद्दल. चला चॅनल लाईक subscribe करून घ्या. मित्रांनो, तुम्ही उडदाची डाळ खालीच असाल जेवणाच्या आहारामध्ये, तुमची हप्त्यातून एकदा तरी उडदाची डाळ महिन्यातून असते. तर हे बघा, हे आहे उडदाचं झाडं, उडीद टाकला आहे, बांधाला आहे, तर मस्तपैकी झालं आहे ना. तर अशा प्रकारे उडदाची डाळ तयार होते. मित्रांनो, बरेच जण आपल्या मराठी यूट्यूबरला सपोर्ट करत नाही, subscribe करत नाही, चॅनलला लाईक करत नाही. का करत नाही मला माहीत नाही, पण मला वाटतं करायला पाहिजे, कारण आम्ही तुम्हाला एवढं दाखवतो शेतकरी जीवन, परत शेती कशी केली जाते, भरपूर गोष्टी आहे, भरपूर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही पण शेतकरी असाल आणि तुम्ही पण आपल्याला सपोर्ट केला पाहिजे, subscribe केला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
मित्रांनो, हे आहे अंजीरचं झाड आहे आणि त्याला बघा एक अंजीर लागलं आहे, त्याचे पानं बघा कसे आहे. तिकडं अंजीरचा आणि आहे ड्रॅगन फ्रूट, त्याला एक फळ लागलं आहे, ड्रॅगन फ्रूट फळ लागलं आहे. तर बघा म्हणजे शेतामध्ये किती प्रकारचे आणि खाली जे वेल पसरलं आहे ना, मोठमोठे पानं आहे, सगळे डांगराचे झाड आहे. आणि आहे फणसाचं झाड, हे आहे पपईचं झाड आहे. तर त्याला बघा पपई पण लागली आहेत आणि इकडे झाडं इकडे नाही लागली अजून, पण इकडच्या झाडावरती लागली.
आता आम्ही चाललोय जेवण करायला. तर झाले जेवणाची सुट्टी आणि कडक ऊन पडलाय बघा, पूर्ण वातावरण आता मस्त झालंय बघा, एकदम मस्त ऊन पडलाय. सकाळी भरपूर पाऊस पडला बारा एक वाजेपर्यंत, आता एकदम कडक ऊन पडलाय. चला आता आम्ही जेवायला चाललोय. आता मस्त वाटतंय कडक ऊन पडल्यामुळं. आजचा vlog एकदम भारी होणार आहे.
हे आहे नारळाचं झाड, तुम्हाला नारळ दाखवतो बघा. ते बघा वरती कसे नारळ लागले आहेत,
हे बघा, नारळच नारळ लागले नारळाच्या झाडावरती.
बघितलं ना. काही अजून बारीक आहे, काही लागत आहे, काही मोठाले झाले आहेत. तर नारळाचं असं झाड आहे. हे बघा मित्रांनो, हे टोमॅटोचं झाड आहे आणि खाली जे आहे ना ते वांग्याची ग्राफ्टिंग भरलेली वांग्याच्या झाडावरती टोमॅटोची, म्हणजे खाली वांग्याचं झाड आहे, कुंडी आहे आणि त्याच्यावरती टोमॅटोची काडी लावून ग्राफ्टिंग केलेले.
मोठे टोमॅटोचं आहे, खाली वांग्याचं आहे बघा, वांग्याचे आणि आता वरती टोमॅटो, वांग्याच्या झाडावरती टोमॅटोची ग्राफ्टिंग अशा प्रकारे ग्राफ्टिंग केली आहे.
तर अशी ग्राफ्टिंगचं झाड असा असतो. हे बघा खाली वांग्याचा, वरती टोमॅटोचा. हे बघा सर्व सर्व हुंड्या तशाच आहे बघा.
हे बघा, रोप पूर्ण आहे.
एक हुंडी दस रुपये. मित्रांनो, तुम्हाला आता मी डांगराचं डांगर दाखवतो. डांगराला डांगर लागले वेलाला, ते बघा एकदम छोटासा आहे, खूप मोठा होईल अजून, अजून बारीकच आहे. अशा प्रकारे बघ पूर्ण वेल पसरला आहे. तुम्हाला वाटेल कलिंगडाचा असला, पण नाही, कलिंगडाचा नसून हा डांगराचा आहे. तर कोणाकोणाला डांगर माहिती आहे कमेंटमध्ये सांगा. हे बघा असे डांगर लागले आहेत, पूर्ण लागलेत. तर आत्ताच कामावरून संध्याकाळी आलो आहे, संध्याकाळ झाली आणि आता आम्ही चाललो आहे वाढदिवसाला. भाच्याचा वाढदिवस आहे, आम्ही आता तयारी करतोय. मित्रांनो, आम्ही आता आलो आहे वाढदिवसाला. हे बघा केक पण आणलेला आहे. आता वाढदिवस थोड्याच वेळात साजरा होईल. आणि हे बघा हा आहे भाचा लहाना, तर याचा आहे वाढदिवस. तर आम्ही याच्या वाढदिवसाला आता आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल लाईक subscribe करून घ्या. तर चला आता वाढदिवसाला सुरुवात झाली आहे. तर हे दोघं भाऊ आहे. हा इकडचा जो आहे तो वडील आहे, मोठा भाऊ आहे. हा आता वाढदिवस आहे त्याचा, तो छोटा. तर मित्रांनो, वाढदिवस साजरा झालेला आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपण आता हा व्हिडिओ या ठिकाणी एंड करूया आणि भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी चॅनलला subscribe लाईक करून घ्या. ओके.